आज पहिल्यांदाच अशा घटना घडलेल्या आहेत की पक्षानं जिल्ह्याचे पालकमंत्री स्वतः नगराध्यक्षपदाचा उमेदवार देण्यासाठी आज मुलाखती घेण्यासाठी इथं आलेले आहेत आणि त्या ते अनुषंगाने त्यांनी मुलाखती घेतलेल्या आहेत आणि त्यांनी स्पष्ट शब्दात जाहीर केलेला आहे की दोन तीन दिवसात जनसामान्य मा माणसांकडनं काय अहवाल येतो त्यावर ते त्यांनी पक्षाचा उमेदवार ठरवणार आहे पुन्हा मला असं वाटतंय कारण गेले साडेसात वर्ष आम्हाला भाजपनं शहराच्या विकासासाठी भरपूर निधी दिलेला आहे कोणताही हात आकडता न घेता आणि त्याच्याच आधारावर भरपूर शहराची कामही झालेली आहेत आणि साडेसात वर्षाचा अनुभव बघता काम बघता पक्ष मला नक्कीच संधी देईल अशी अपेक्षा आहे प्रलयाच्या पालखींना संधी दिला जा असं बोललं जातं तुम्हाला आव्हान वाटत आव्हान कोणाच का वाटावं आपलं काम बोलणार आहे माणसांच्या मनात आपण किती आहोत हेही आपल्याला आजमावण्याची ही आप संधी आहे मला माहिती नाही समोरचा विरोधी किती प्रबळ आहे किती नाही फक्त आपण सध्या आपली उमेदवारी कशी टिकवता येईल आपण कसा लढा द्यायचा लढायचं तर आहे नाही तर अपक्ष राहणार नाही अजून तो विचार नाही सपोर्ट करणार पक्षाला दुसरा उमेदवार दिला तर त्याला उमेदवारला ठरू की आपण आता